KN न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. ताज्या बातम्यांसाठी KN news लिंकला क्लिक करा व व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करा व शेअर करा.
खडकलाट येथील प्रतीक्षा कुट BAMS पदवी गुणवत्तेने उत्तीर्ण. खडकलाट येथील शिरपेचात मानाचा तुरा. नुकताच राजीव गांधी आरोग्यशास्त्र विद्यापीठ कर्नाटक संलग्नित आयुर्वेदिक मेडिकल सर्जरी पदवी परीक्षेचा निकाल लागला. या परीक्षेत खडकलाट तालुका चिकोडी येथील कुमारी प्रतीक्षा चंद्रकांत कुट या विद्यार्थिनीने गुणवत्तेने उत्तीर्ण होऊन आयुर्वेदिक मेडिकल सर्जरीमध्ये डॉक्टर होण्याचा मान मिळविला आहे. याबद्दल प्रतीक्षा कुट हिचे सर्वत्र अभिनंदन होत आहे. खडकलाट तालुका चिक्कोडी येथील प्रगतिशील शेतकरी, शिवबसव कन्नड माध्यम शिक्षण संस्थेचे संचालक व औषध विक्रेते चंद्रकांत मल्लाप्पा कुट यांची कन्या प्रतीक्षा चंद्रकांत कुट ही गेल्या 5 वर्षापासून SSDE संस्था संचलित श्री शिवयोगीश्वर आयुर्वेदिक रुरल मेडिकल कॉलेज हॉस्पिटल व पोस्ट ग्रॅज्युएट रिसर्च सेंटर इंचल, जिल्हा बेळगाव येथे आयुर्वेदिक मेडिकल सर्जरीच्या 5 वर्षाच्या पदवी प्रशिक्षणास होती. या परीक्षेचा नुकताच निकाल लागून यामध्ये प्रतीक्षा ही गुणवत्तेने उत्तीर्ण होऊन वैद्यकीय क्षेत्रात डॉक्टर
होण्याचा मान मिळविलेला आहे. गुरुवार तारीख 27 रोजी इंचल येथे शिवयोगीश्वर आयुर्वेदिक रुरल मेडिकल महाविद्यालय रुग्णालय व पदव्युत्तर संशोधन केंद्रांच्या दीक्षांत समारंभात प्रतीक्षा हिला आयुर्वेदिक रुरल मेडिकल महाविद्यालय रुग्णालय व पदव्युत्तर संशोधन केंद्राचे प्रशासकीय अधिकारी डॉक्टर पूर्णानंद भारती स्वामीजी व प्राचार्य डॉक्टर जी विनय मोहन व प्रमुख मान्यवरांच्या हस्ते BAMSची पदवी प्रदान करून सन्मानित करण्यात आले. प्रतीक्षा हिचे 10वीपर्यंतचे शिक्षण खडकलाट येथील शिवबसव कन्नड माध्यम हायस्कूलमध्ये तर महाविद्यालयीन शिक्षण अलवाज शिक्षण संस्था मुडबिद्री येथे झाले आहे. एक हुशार व आदर्श विद्यार्थिनी म्हणून नावाजलेल्या प्रतीक्षाने वैद्यकीय क्षेत्रातील पदवी मिळवून आपले डॉक्टर होण्याचे स्वप्न पूर्ण केले आहे. सध्या प्रतीक्षा ही इंचल येथे शिवयोगीश्वर आयुर्वेदिक रुरल मेडिकल महाविद्यालय रुग्णालय व पदव्युत्तर संशोधन केंद्रात आपली वैद्यकीय सेवा देत असून यापुढे समाजसेवा या उद्देशाने आप डॉक्टर सेवेचे कर्तव्य बजावणार असल्याच्या भावना प्रतीक्षा हिने व्यक्त केल्या.
प्रतीक्षाला महाविद्यालयातील वरिष्ठ मार्गदर्शकांसह तिचे वडील चंद्रकांत कूट, चुलते लक्ष्मण कूट यांचे मार्गदर्शन लाभले. ग्रामीण भागात शेतकरी व सामान्य कुटुंबातील प्रतीक्षा कूट हिने BAMSची पदवी संपादन केल्यामुळे प्रतीक्षा कूट हिचे खडकलाटसह परिसरातून कौतुक होत आहे. KN न्यूजसाठी खडकलाटहून संजय कांबळे.